नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महायुती सरकारने अखेर बहुप्रतीक्षित पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणाचा राष्ट्रवादीचे मंत्री Dhananjay Munde यांना चांगलाच फटका बसलेला आहे. Dhananjay Munde यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. बीडचे पालकमंत्री अजित पवार असणार आहे. अजितदादांकडे बीड आणि पुण्याचे पालकमंत्री पद देण्यात आले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री असणार आहेत. राज्यात फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. कोणत्या मंत्र्याला कोणते खाते मिळणार हाही विषय संपुष्टात आला. तोच कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार हा प्रश्न चर्चेला आला होता. महायुतीमध्ये खातेवाटपाच्या तेढानंतर पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर तोडगा काढला आहे. बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे Dhananjay Munde यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण? नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, गडचिरोली देवेंद्र फडणवीस, ठाणे एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, सिंधुदुर्ग नितेश राणे, गडचिरोली देवेंद्र फडणवीस, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, ठाणे एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, सातारा शंभूराज देसाई, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, कोल्हापूर प्रकाश आबिटकर, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, अकोला आकाश फुंडकर, भंडारा संजय सावकारे, बुलढाणा मकरंद जाधव, चंद्रपूर अशोक उईके, धाराशिव प्रताप सरनाईक, धुळे जयकुमार रावल, गोंदिया बाळासाहेब पाटील, हिंगोली नरहरी झिरवळ, लातूर शिवेंद्रसिंग भोसले, मुंबई शहर एकनाथ शिंदे, मुंबई उपनगर आशिष शेलार, सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा, नांदेड अतुल सावे, नंदुरबार माणिकराव कोकाटे, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, परभणी मेघना बोर्डीकर, रायगड आदिती तटकरे, सिंधुदुर्ग नितेश राणे, र रत्नागिरी उदय सामंत, सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयर, जालना पंकजा मुंडे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.